घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
आगामी लोकसभा निवडणुका, मतदान आणि मतमोजणी तसेच भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती अनुषंगाने पंढरपूर तालुक्यातील मौजे तुंगत, नारायण चिंचोली तसेच कासेगाव या गावातून उपविभागीय पोलीस अधिकारी अर्जुन भोसले यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये पंढरपूर तालुका पोलीस स्टेशनचे अधिकारी व स्टाफ, CISF पॅरामिलिटरीची एक कंपनी व सोलापूर ग्रामीण RCP येथील कमांडो पथक यांनी या गावातून मिरवणूक मार्गावरून व संमिश्र वस्ती भागातून, त्याचप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराज चौक, जय भीमनगर, तुंगत, कासेगाव या भागातून या गावातील प्रमुख रस्त्यावरून रूट मार्च घेण्यात आलाय. सदर रूट मार्च पोलीस निरीक्षक TY Mujawar साहेब यांचा स्टाफ, मुख्यालय सोलापूर येथील कमांडो पथक आणि CISF या सशस्त्र बलाची कंपनी असा फौजफाटा उपस्थित होता.